बघा, आता इथं कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं हवामान तज्ज्ञ पंजाबराव डक आले होते. त्यांनी इथं मार्गदर्शन केलं आहे शेतकऱ्यांना. काय सांगाल, इथं आता शेतकरी आले होते या मेळाव्यासाठी, अशोक भाऊ जगदाळे यांनी मेळावा ठेवला होता आणि काय नेमकं काय शेतकऱ्याचा प्रतिसाद कसा वाटला, काय आव्हान केलं?
मी या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर अशोक भाऊ जगदाळे यांनी खरं शेतकऱ्याची जाण असणारा नेता आहेत म्हणून या ठिकाणी मला दिसलं. तर तुम्हाला एक सांगतो, या ठिकाणी शेतकऱ्यासाठी मार्गदर्शन मेळावा ठेवला. विशेष म्हणजे या भागामध्ये ऊसाचं क्षेत्रफळ जास्त आहे म्हणून खास करून सांगलीहून माने साहेबांना बोलिलं आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याचं सोयाबीन पिकाबद्दल, हरभऱ्याबद्दल, हवामानाबद्दल मला इन्व्हाइट केलं. या ठिकाणी परत शेतकऱ्याच्या ज्या गरजा असतात, म्हणजे शेतकऱ्यासाठी लागणाऱ्या वस्तू, फवारा असं, बॅटरी असं, खत असं, असं बक्षीस स्वरूपात दिलं. आणि प्रत्येक ज्याला बक्षीस नाही भेटल्याच्या नंतर प्रत्येक जणाला बारदाना देखील घरपोच दिला. म्हणजे एवढं असं मोठं भाऊचं काम आहे.
काय वाटतं बरं एकंदरीत?
म्हणजे नेता असा होता असा, म्हणजे शेतकऱ्याची जाण असणार.
आता काय सांगाल शेतकऱ्यांना, आव्हान काय कराल? वातावरण कसं राहील आता? सोयाबीन काढायचे दिवस आलेत आता.
शेतकऱ्यांना आव्हान सांगतो की उद्या 23, 24 आणि 25 सप्टेंबरला तुमच्या लातूर जिल्हा, धाराशिव, त्याच्यानंतर तुळजापूर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून ह्या 2-3 दिवस तुम्ही सोयाबीन काढायची घाई करू नका. त्याच्यानंतर 26, 27, 28 तारखेला थोडं सूर्यदर्शन होणार आहे, त्या या पिरियडमध्ये तुम्ही काढा. पण 30 तारखेनंतर परत तुमच्या धाराशिवकडे पाऊस येणार आहे.
किती दिवस राहील पाऊस?
पाऊस 2 ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे.
शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल मग?
शेतकऱ्याला एकच म्हणणं आहे की सध्या म्हणजे घाई एवढी करू नका. 2 ऑक्टोबरच्या नंतर सोयाबीन काढून घ्या तुम्ही.
अच्छा, बघा, इथं कार्यक्रम जे इथं मार्गदर्शन होते पंजाबराव डख, त्यांची प्रतिक्रिया दाखवली आहे. आपल्यासोबत अशोक भाऊ जगदाळे आहेत. काय सांगाल भाऊ, नवीन एक वर्जन दररोज वेगळं म्हणजे वेगळं काढताय तुम्ही, असं काय महिलासाठी राबवलं, आता शेतकऱ्यासाठी राबवताय, काय नेमकं?
नेमकं असं काही नाही, शेतकऱ्यांच्या अडीअडचणीला उभं राहणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे एकमेव काम आहे. राजकारण बाजूला ठेवून हे करणं आज शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. आज आपला शेतकरी तुम्ही बघितला असाल, जागा नाही बसायला. एवढ्या शेतकऱ्यांना आज जे तज्ज्ञ आहेत, सोयाबीनबद्दल असेल, ऊसाच्या पिकाबद्दल, ऊस कसं 40 टन आपण 40-50 टन का तो 100पर्यंत कसा ऊस घेऊन जायचा, कव्हरेज कसं घेऊन जायचं, त्याच्यासाठी मार्गदर्शन आहे. डख साहेबांनी विजा पडल्यापासनं सोयाबीनपर्यंत असे विविध प्रकारचं मार्गदर्शन आज झालं. इतिहासात असा मेळावा झाला नाही आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये, हा पहिल्यांदा झाला आहे. हा एक नाही आहे, असे प्रत्येक जिल्हा परिषद गटात घेणार आहे. माझ्या प्रत्येक जिल्हा परिषद गटातला, प्रत्येक गावातला, प्रत्येक खेड्यातल्या माणसापर्यंत हे मार्गदर्शन पोहोचवण्याचं एकमेव उद्दिष्ट आहे.
अच्छा. पुढचं वर्जन कोणतं आहे अजून, याच्या पुढचं अजून काय?
याच्यानंतरचं वर्जन आता सगळे वर्जन सांगता येत नाहीत, पण 6 तारखेला तुळजापूर आणि उस्मानाबाद तालुक्यातील युवकांसाठी रोजगार मेळावा आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 5000पर्यंत नोकऱ्या देण्याचं उद्दिष्ट आपण तिथे ठेवलं आहे. आपल्या भागातला जो युवक आहे, जो 10वी आहे, 12वी आहे, ITI आहे, BA BCom असल्या प्रकारच्या मुलांसाठी इथं एक रोजगार मेळावा ठेवला आहे. मोठ्या कंपन्या पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद अशा कंपन्या इथं बोलवलेत आणि त्यांच्या ह्याच्यातनं इथं येणार आहेत. माननीय जयंत पाटील साहेब, राजेश टोपे साहेब हे सर्वजण यावेळी उपस्थित राहणार आहेत. मी डख साहेबांना पण सांगणार आहे, आपण पण या सगळ्यांनी आपण या करून आहे ना, कुठंतरी शेतकरी झाल्यानंतर युवक आणि महिला असा तिन्ही वर्गाला कुठंतरी हातभार लावायचा हा प्रयोग आहे आमचा.
तुम्ही तर सर्व एवढं करताय सगळं, मग महाविकास आघाडीकडून दररोज एक नवा चेहरा येते समोर.
महाविकास हे बघा, माझं काम काम करत राहायचंय. शेवटी माझ्या नेत्याला माझ्या नेत्यावर माझा विश्वास आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्यावर माझा विश्वास आहे. ते ठरवतील, ते सांगतील योग्य कोण आहे, अयोग्य कोण आहे, त्याच्या मागे उभं राहील.
काय आवाहन कराल आता?
आव्हान काय आहे, सगळ्या शेतकऱ्यांसाठी आपण काम करायचे इच्छुक आहे, त्यांनीही काम केलं पाहिजे, आम्हीही काम केलं पाहिजे. आपण सर्वांनी मिळून आज शेतकरी अडचणीत आहे याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, युवकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, महिलांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
इथं या कार्यक्रमामध्ये शेतकरी मेळाव्यामध्ये अशोकभाऊ जगदाळे यांनी 50 शेतकऱ्यांना बक्षीस दिले. त्या शेतकऱ्याची काही मुलाखत आपण बघूया आणि त्याच्यानंतर जे शेतकरी या ठिकाणी हजर होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा प्रत्येक शेतकऱ्यांना 10 पोत्याचा बारदाना सुद्धा देण्यात येणार आहे.